आणि आता स्टार्ट करतो आहोत शॉपिंगला. तर ड्रेस केवढा सुंदर आहे. व्हिक्टोरिया स्ट्रीटवरती चालतो आहोत. Fine woollens made in Scotland. Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे नवीन दिवस आणि काल रात्री आम्ही 5-5.5 तासाचा, म्हणजे ॲक्च्युली दाखवत होतं 5.5 तास, पण येण्यासाठी आम्हाला लागले असतील एक 6.5-7 तास.
Keep on holding it.
तर तेवढा प्रवास करून आम्ही पोहोचलो आहोत स्कॉटलंडमधल्या एडिनबर्ग इथे. तर पहिल्यांदा आम्ही जेव्हा ट्रेन घेऊन इथे आलो होतो एडनब्रला, त्यावेळेस इथे थांबलोच नव्हतो आणि डायरेक्ट आम्ही कॅरवान केली आणि त्यानंतर आम्ही आमची जर्नी स्टार्ट केली, कारण की आम्हाला मोस्टली बघायचं होतं ते म्हणजे आयल ऑफ स्काय. तर ते व्हिडिओज ऑलरेडी तुम्ही सगळ्यांनी बघितलेच असणार आहेत, पण आजचा दिवस जो आहे तो आपण एडनब्रमध्ये स्पेंड करणार आहोत. एडनब्र ही स्कॉटलंडची राजधानी आहे आणि खूप मोठं शहर आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे हॅरी पॉटरची जी रायटर आहे जे.के. रोलिंग, पण इथल्याच एरियामध्ये म्हणजे एडनब्र पासनं इन्स्पायर होऊन ती सगळी स्टोरी लिहिलेली आहे. एडनब्र कॅसल पण बघणार आहोत. तर बघूया आता काय काय कंप्लीट होतं ते. त्याचबरोबर थोडीफार शॉपिंग जमली तर ती पण करणार आहोत. So let's start our today's vlog. तर इथे ना तुम्ही जर का बघितलं ग्रासमध्ये तर खूप साऱ्या डेझीज आहेत, म्हणजे डेझी फ्लावर्स. तर सियानाने सगळे डेझीज कलेक्ट केले होते, सिया शौर्यनी. आणि सियाना म्हणे माझ्या केसांमध्ये मला डेझी फ्लावर्स घालून दे. तर हे बघा, मी वेणीमध्ये तिला सगळे डेझी फ्लावर्स घालून दिले. आणि आता तिला केलंय म्हणजे शौर्याला पण काहीतरी पाहिजेच. तर म्हणून मग शौर्याला म्हणलं तुला तर केस नाही आहेत, तर आपण तुझ्या शर्टच्या बटनांमध्ये हे डेझी फ्लावर्स अडकूया. तर त्याला ती आयडिया पटली आता. तर बघूया, हे बघा.
And some around his ears somehow.
या, हे बघ, show it to everyone. हे बघा, आम्ही असे डेझी बटन्स तयार केलेत आणि असं केलंय.
And my ears?
<laughs> तर आता आम्ही निघालोय आणि आज ना आम्ही टॅक्सी करायचं ठरवलंय, कारण की सिटी सेंटरला जायचं आहे. तिथे एवढी मोठी कॅम्पर व्हॅन पार्किंगला थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. तसं आम्ही गुगलवरती वगैरे सगळं सर्च केलेलं. सो म्हणलं की डायरेक्ट टॅक्सीनेच जाऊ आणि बघू. तर काल रात्री 1:30-2 वाजता आम्ही इथून आलो होतो, तर एवढं काय आपल्याला दिसलंच नव्हतं, पूर्ण अंधार होता.
हो, आता खूप दिसतंय.
असं मोठं कॅम्प ग्राउंड आहे मस्त आणि भरपूर सोयी आहेत ना.
हो, खूप सोयी आहे.
आणि हे ना एडनब्रामधलं कॅम्प ग्राउंड आहे, तर इथे खूप जास्त गोष्टी आहेत. म्हणजे लिटरली इथे समोर एक ग्रोसरी स्टोअर सुद्धा आहे, त्याचबरोबर हे सुद्धा रेस्टॉरंट आहे.
रेस्टॉरंट आहे.
बऱ्याचशा गोष्टी आहेत. सो बेस्ट आहे एकदम आणि वेल मेंटेन्ड आहे. मध्ये मध्ये असे बेंचेस आहेत लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे पण आहे ना.
हो, पार्क आहे समोर.
आणि इथे काही काही लोक येऊन असे म्हणजे राहिलेलेच आहेत,
खूप दिवसांसाठी राहिलेत, महिना महिना वगैरे.
म्हणजे त्यांनी त्यांचं घरच इथे सेट करून टाकलंय. ओके, तर हे आहे ना ते रिसेप्शन आहे, तर इथे येऊन तुम्ही सगळी चौकशी करू शकता. तर आम्ही आत्ता आलो आणि म्हटलं की इथे टॅक्सी कशी बोलवायची, कारण की हे बऱ्यापैकी आतमध्ये आहे मेन रोडपासनं. तर तिथे ना टॅक्सीचा फोन नंबर लिहिलेला आहे, तिथे तुम्ही फोन करायचा आणि जसं आपण उबर वगैरे बोलवतो सेम तसं टॅक्सी बोलवायची. आणि टॅक्सी बोलवलेली इथे चांगलं, कारण की टॅक्सीसाठी सेपरेट रोड आहे, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज ट्रॅव्हल करणारे जे असतात त्यांच्या ट्रॅफिकमध्ये तुम्हाला नाही थांबावं लागत.
5 मिनिटात येते म्हणे.
अच्छा, तुम्हाला मेसेज वगैरे सगळं येतंय का?
हां, सगळे येत आहे या.
हां, ओके. तर चेतनचा नंबर दिला तिथे, तर त्यामुळे चेतनच्या फोनवरती सगळं दिसतंय की कुठेपर्यंत आला taxi, same just like Uber.
ऑन
Go with you people.
Okay, आणि तुम्ही इथे बसू शकतात ना?
हो.
Choco, turn on the light.
कायम आम्ही तिघं असे बसतो, मी, सिया, शौर्य आणि चेतन कायम समोर बसतात, कारण की मला मोशन सिकनेस होतं, म्हणजे मळमळल्यासारखं, तर उलट्या साईडला बसलं तर त्यामुळे <laughs> मला इथेच बसावं लागतं.
Me too.
सीयूला पण इथेच बसावं लागतं. आणि शौर्याचं असं काही नसतं, तो इकडे तिकडे इकडे तिकडे चालू असतं. बाहेर केवढी हिरवळ आहे ना, आणि भरपूर इथे पाऊस पण पडतो ना, त्यामुळे एकदम फुलं एकदम छान, ग्रीनरी एकदम छान.
हो.
एकदम हे बघा काय घरात फुलं आली आहेत.
हो.
It's not raining.
आणि सुश्रुत काय सांगत होता मला फोनवरती की आपल्या घरी पण पर्पल कलरची भरपूर फुलं आली आहेत म्हणे.
हो का? बघावे लागतील जाऊन.
I am very excited. मी त्याला सांगितलं की फोटो काढून पाठव, पण त्याचा अजून तरी काही फोटो नाही आलेला. आणि टोमॅटो पिकलेत वगैरे, आणि टोमॅटोचा पण फोटो पाठवलेला त्याने.
या.
केवढे दगडावरती वरती वरती बांधलंय ना, म्हणजे भरपूर चालावं लागणार आहे असं दिसतंय.
या. भरपूर.
असं एवढ्या उंचावर कसं बांधलं असेल ना त्यावेळेस.
हो, आणि एवढे दगड वरती कसे नेले असतील?
Look.
हो ना, अवघडच आहे.
Look. Look. Look.
Just टॅक्सीमधनं उतरलो आणि बघतोय तर एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे. मला वाटलेलं की आज वीकडे आहे तर कदाचित थोडी कमी गर्दी असेल, पण तसं अजिबात नाही आहे. आणि ना जेव्हा ऑनलाईन चेक केलेलं तिकीटसाठी तर तिथे लिहिलेलं तिकीट्स आर ऑल सोल्ड, आणि आधीपासनं बरेच 2-3 दिवसांपासून तसंच येत होतं. अरे इथे ते परफॉर्मन्स चालू झाला म्हणून आवाज येत असेल. असं असं वॉक करत करत जाऊया आणि बघण्यासारखं भरपूर आहे. सगळी सिटी सेंटर जे आहे ओल्ड टाउन, तर ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
तर ही पूर्ण मोठी लाईन आहे आणि तिथे ऑलरेडी लिहिलंय की आजचे तिकीट सोल्ड आउट आहेत म्हणून, पण मी तरी पण म्हणलं पुढेपर्यंत जाऊन बघून येऊया की काय आहे काय नाही. तर हा आहे एडिनबरा कॅसल. मी म्हणलं कॅसलच्या आतमध्ये जरी जाता आलं नाही तरी सुद्धा ॲटलिस्ट आपण बाहेरून कसं आहे ते बघूया कॅसल.
Vedi che ti dicono alla.
आहोत एडिनबरा कॅसलच्या एक्झॅक्टली समोर. आणि जर का तुमच्याकडे तिकीट असेल तर तुम्ही इकडच्या लाईनीने आतमध्ये जाणार, पण तुमच्याकडे जर का तिकीट नसेल तर तुम्हाला इथेपर्यंतच येता येतं. आणि हा एंट्रन्स आहे कॅसलचा समोरचा. आणि कॅसल खूप छान आहे, सुंदर एकदम. पण रिसेंटली आम्ही एवढे सारे कॅसल्स बघितले, सो असं वाटतं की ऑल the castles R थोडेफार डिफरन्सनी सेमच असतात. सो त्यामुळे मग आज कॅसलच्या आतमध्ये तरी नाही जात आहोत, कारण की तिकीटसुद्धा आम्हाला तसे मिळाले नव्हते. पण बाहेरून पण बघायसाठी छान आहे ना. आणि बाकी सिटी सेंटर जे आहे ते तर बघायला आपण जाणार.
या. या.
तर इथे वरती सगळे फ्लॅग्स लावलेत आणि सियानाचं लक्ष गेलं ते म्हणजे आपल्या भारताच्या झेंड्याकडे. हे बघा इथे तिरंगा आपला. आणि हे सगळं जे आहे ना हे टेम्पररी स्ट्रक्चर आहे, कारण की इथे काहीतरी यांच्या आर्मी का कोणाचा तरी इथे काहीतरी प्रोग्राम होता आणि काहीतरी डेमॉन्स्ट्रेशन होतं, म्हणून हे टेम्पररी स्ट्रक्चर लावलंय, नाही तर हे सगळं ओपन असतं. चेतन कुठे आहेस?
I think he's already at the ice cream truck.
Me video करेस तोपर्यंत चेतन पुढे गेले. हा तिकडे उभे आहेत चेतन. जो सिया शौर्यासाठी आता आईस्क्रीम घेतलं इथे. चेतन बिल पे करतात. इथेच आईस्क्रीम ट्रक आहे कॅसलच्या समोर. आणि सियाना शौर्यानी येताना पाहिला होता तो आईस्क्रीम ट्रक, तर म्हणलं की पहिले कॅसल बघून येऊ आणि मग आईस्क्रीम घेऊ. आता एवढा पाऊस आहे पण तरी सुद्धा दोघांना आईस्क्रीम खायचं. नॅपकिन पण घ्या चेतन. घेतले ना? चला. बर्ड आहे तो. असं मी पहिल्यांदा बघितलं एवढा मोठा.
कुठे बर्ड? हो.
So her wingspan when flying 2 meters.
कसं बघतोय बघतो owl.
She has her moments where she goes, I don't
तर चेतन आता आऊलला पकड म्हणजे घेतलंय त्यांनी.
From California.
That's an owl. That's an owl.
<laughs> कसं वाटतंय?
So her name is Guinevere, named after King Arthur's wife, who was a king. So she is 2/3 bigger than a great horned owl. These are the largest species.
Wow.
In a minute. Just relax, okay? Just bring closer. And you have baby on here, okay?
I can't believe this. कसलं आहे ना?
जबरदस्त एकदम.
आणि तिची मान कसली हलकी आहे, इकडे तिकडे इकडे तिकडे सगळं एकदम ऑब्झर्वेशन.
या. ऑब्झर्वेशन.
तर इथे ना बेबी आऊल आहे आणि सिया शौर्य इथं बेबीला पेट करतात. कसं आहे सिया?
Seven.
Seven rainbows.
Double rainbow.
Very exciting. Thank you very much indeed, and I hope you have a wonderful holiday.
Thank you.
ते हे सगळे फ्लावर्स आहेत ना, म्हणजे हे फ्लावर्स ते आता काढणार आहेत आणि सगळे नवीन फ्लावर्स लावणार आहेत. किती मस्त आहेत ना, सगळं घेऊन आलेत. आणि ते आजोबा आता हे सगळं सेट करणार ह्याच्यामध्ये मस्त ब्युटिफुल.
भारी मस्त स्मेल येतोय ना एकदम.
Fresh flower.
Fresh flowers.
That's good.
आम्ही आता जस्ट कॅथेड्रलमधनं बाहेर आलो. तिकडे ना एक आजोबा होते, तर ते सियाना शौर्यबरोबर गप्पा मारत होते आणि तिथे ते फ्लावर्स वगैरे चेंज करायला आले होते आणि सियाना शौर्यला म्हणत होते की हॉलिडेवरती आल्यापासून तुम्ही काय काय केलं, काय काय बघितलं. तर सियाना शौर्य सांगत होते आम्ही खूप सारे रेनबोज बघितले. हो ना, <laughs> एवढे छान बोलत होते. आणि ते किती वर्ष इथे असतील, म्हणजे इथे काम करत असतील,
व्हॉलेंटिअरिंग असतील किंवा ते इथले हेच असतील, काय म्हणायचं, केअरटेकर वगैरे.
हा व्हॉलंटिअरिंग करत असतील मे बी किंवा हा. तर आता चाललो आहोत दुसरा स्ट्रीट बघायला आणि तो स्ट्रीट पण कसा आहे बघूया. तिथे जास्त करून आपल्याला हॅरी पॉटरमध्ये जसं आहे तसं बघायला मिळेल असं वाटतंय. Let's go checkout. इथून आपल्याला सरळ चालत जायचं आणि लेफ्टला वळायचंय आणि मग तो स्ट्रीट आहे.
लेफ्टला वळायचं.
ॲक्च्युली तुम्ही जर का कॅसलच्या एरियात आलात ना एडनब्रला, तर तिथेच सगळे वेगवेगळे स्ट्रीट्स आहेत आणि एकदम जवळजवळ आहेत आणि वॉक केला की सगळं रिचेबल आहे. So that is the best part. सारखं तुम्हाला बस, टॅक्सी आणि हे करावं नाही लागत, सोपं आहे खूप जास्त. तर तिथे ना आता जस्ट मॅरिड कपल आहे आणि फोटोशूट चालू आहे. केवढे मस्त दिसतात दोघं जण. लोक ये जा करतात ॲक्च्युली, रोडच्या त्या बाजूला आहेत ते, पण खूप मस्त आहेत. ड्रेस केवढा सुंदर आहे. तर एवढे छान इथं फोटो सेशन चाललंय आणि त्या मुलीचा ड्रेस मला एवढा आवडलाय, खूपच सुंदर ड्रेस आहे. तिकडेच बघतेय ती आणि सगळेजण इथे उभे आहेत आणि त्यांचे फोटो काढतात. <laughs> चेतननी काहीतरी फूड ऑर्डर केलं.
प्लॅटर आणलं एक platter,
प्लॅटर, कुठलं प्लॅटर? हे वालं का?
I think 10 inch munch box.
ओ, सलाड आहे, फ्राईज आहेत, पिटा ब्रेड आहे आणि सलाड पण मिळाले.
त्याच्यामध्ये सगळंच आहे.
So I am happy.
I need ketchup.
Salad makes me happy.
I'm gonna try it.
माझं खाऊन झालं, चेतनचं खाणं चालू आहे, सिया शौर्यचं खाणं चालू आहे. ॲक्च्युली सियानाचं पण झालं आणि ते आम्ही आता अर्धा तास बसलो होतो आणि छोटंसंच असं रेस्टॉरंट आहे आणि इथे बऱ्याचशा गोष्टी मिळतात. पिझ्झा मिळतोय, बर्गर मिळतात, फ्राईज मिळतात, शॉर्मा वगैरे ते सगळं मिळतंय, कबाब, फलाफल वगैरे ते सगळं, पिटा ब्रेड, तर सगळंच मिळत होतं इथे. तर म्हणलं इथेच थांबूया पटकन आणि थोडंसं खाऊन घेऊया, कारण रेस्टॉरंटमध्ये जाऊन बसलं की भरपूर वेळ जातो, कारण की मग ते एकानंतर एक एकानंतर एक हळूहळू होतात गोष्टी. म्हणून मग म्हणलं इथेच येऊया पटकन, खाऊया. आणि हे ना या मेन स्ट्रीटवरतीच आहे. नाव काय आहे ह्याचं? हा, Kurdish Kebab House, Yum Yum Kurdish Kebab House असं नाव आहे ह्याचं. आता आपण आलेलो आहोत एडनब्रो मधल्या एका मोस्ट फेमस अशा अट्रॅक्शनला आणि ते म्हणजे व्हिक्टोरिया स्ट्रीट. तर हा जो स्ट्रीट आहे तर तो स्ट्रीट पाहिल्यानंतर तुम्हाला खूप जास्त हॅरी पॉटरची आठवण येणार मूवीची, कारण की या स्ट्रीटला इन्स्पायर म्हणजे या स्ट्रीटवरनं इन्स्पिरेशन घेऊनच मूवीमधले भरपूर सारे सीन्स जे आहेत ते क्रिएट केलेले आहेत. तर जेव्हा पण आपण आता या स्ट्रीटवरती वॉक करू तर तुम्हाला असं वाटेल की मूवीमध्येच वॉक करतोय आपण, कारण की जे आर्किटेक्चर आहे, बिल्डिंग्स आहेत, ते सगळं खूप जास्त मॅजिकल आणि मस्त आहे. सो आपण आता जाऊया आणि ही जी व्हिक्टोरिया स्ट्रीट आहे ती एक्सप्लोअर करूया. Let's go. तर आता आपण व्हिक्टोरिया स्ट्रीटवरती चालतो आहोत आणि गर्दी बघताच आहात तुम्ही, खूप जास्त गर्दी आहे. खूप सारे खूप सारे टुरिस्ट वगैरे व्हिक्टोरिया स्ट्रीट बघायला येतात आणि जे कोणी हॅरी पॉटरचे फॅन्स असतील ते तर म्हणजे फक्त व्हिक्टोरिया स्ट्रीटवरती फिरण्यासाठी येतात. तशा तर इथले 2-3 स्ट्रीट ज्या आहेत त्या फेमस आहेत, पण सगळ्यात जास्त विचाराल तर व्हिक्टोरिया स्ट्रीट फेमस आहे. आणि आता इथे थोडंसं बांधकाम वगैरे चालू आहे. आणि तुम्ही जर का बघितलं तर इथे आहे ते स्टोअर ज्याच्यामध्ये जाण्यासाठी लागलेली आहे मोठी लाईन. पण आपण पण इथेपर्यंत आलोय तर नक्कीच आपण या स्टोअरमध्ये जाऊन येऊया. हे बघा, retailer of officially licensed Harry Potter merchandise museum. तर इथे आपण बघायला तरी जाऊया ना आतमध्ये, लाईन आहे.
बघून येऊया, चेक करून येऊया. भरपूर लाईन आहे हो.
हो, तर या ना.
Inside?
इथे सगळे
Where's Harry Potter's? Where's Harry Potter's ones?
तर ही जी आहे ना ती हॅरी पॉटरची वॉन्ड आहे,
Dad, how can I touch anything? It looks like a wooden part.
Red मध्ये ठेवली आहे हॅरी पॉटरची.
परत you can touch.
Mama?
असं वाटतंय की हॅरी पॉटरच्या मूवी मध्येच वॉक करतोय कुठेतरी. हा, हे हॅरी पॉटरचे वॉन्ड्स विकायला पण आहेत इथे आणि काय काय बऱ्याच गेम्स वगैरे आहेत त्याच्यामध्ये. आणि किंमत 70 पाऊंडच आहे, भरपूर कॉस्टली आहे. आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या की हॅरी पॉटर मूवीशी रिलेटेड आहेत. इथे हा बॉक्स आहे, ज्याच्यामध्ये शार्पनर, पेन्सिल बॉक्स वगैरे, पेन्सिल्स, डायरी वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत.
या,
हॅरी पॉटरचा स्कार्फ मला मिळाला इथे आता, भरपूर सारे आहेत ॲक्च्युली.
Bibbidi bobbidi boo.
तर मला हे मिळालं सियाना मॅजिक वॉन्ड लॅब. मस्त आहे ना,
मस्त आहे, बरंच रिअलिस्टिक बनवलंय.
छान बनवलं एकदम.
या,
आता जस्ट या दुकानातून आम्ही बाहेर आलो आणि एवढी लोक आहेत तिथे, भरपूर गर्दी आहे. म्हणजे मी एक्सपेक्ट केलेलं त्याच्यापेक्षा तरी खूप जास्त गर्दी आहे. आणि फोटो काढायला पण भरपूर छान छान जागा आहेत, पण एवढे लोक आहेत, एवढे लोक आहेत की म्हणजे व्यवस्थित फोटो पण काढले जात नाही आहेत. पण हे माझ्या मागचे तुम्हाला दिसत असतील कलरफुल अशा जे दुकान आहेत, स्ट्रीटच्या दोन्ही बाजूला कलरफुल अशी दुकानं आहेत आणि त्याचमुळे ही स्ट्रीट थोडी फेमस आहे इतर स्ट्रीट्सपेक्षा. बाकी जर का एडनबरोमध्ये बघितलं तर सगळ्याच जागा ज्या आहेत त्या अशा मस्त, म्हणजे आर्किटेक्चर is very beautiful कुठेही बघितलं तरी. काय झालं चेतन, वैतागले?
वैतागलो गर्दीमुळे.
खूपच गर्दी झाली आणि एक्सपेक्ट पण केलं नव्हतं ना,
खूपच गर्दी झाली आहे. या, आणि आज वेदर पण एवढं छान आहे ना, त्यामुळे सगळेजण I guess इथंच आल्यासारखं वाटतंय.
तरी पण पाऊस पडला 2 वेळा.
हो, पण ठीक आहे, ते एक्सपेक्टेडच आहे.
पण अशी ही स्ट्रीट. आजचं साईट सीइंग ऑलमोस्ट झालेलं आहे आणि आता स्टार्ट करतो आहोत शॉपिंगला. तर काही गोष्टी घ्यायच्या आहेत. एक म्हणजे मला इथे इथलं जे कॅश्मीर आहे, म्हणजे तर कॅश्मीर काय असतं की कापडाचा एक प्रकार असतो वूलचा बेसिकली, आणि असे त्याचे हे असतात, स्कार्फ्स असतात, तर ते मला घ्यायचे आहेत. तर बघूया आपल्याला कुठे चांगले मिळतात ते. तर तिथे मी एक दुकान बघितलं होतं, हाऊस ऑफ काश्मीर असं, तर तिथे जाऊन बघायचं आहे. आणि अजून एक म्हणजे एखाद दोन हुडी घ्यायच्या आहेत, सो चेक करूया. चल
चला, हे आलंय बघ इथे.
इथे House of Cashmere, Cashmere fine woollens made in Scotland.
Earrings. Then, see, me.
छान आहे ना, कलर्स वगैरे पण मस्त आहेत एकदम. हे मुलांचे आहेत, म्हणजे मेल आहेत हे.
अच्छा,
कलर्स पण आहेत भरपूर ह्याच्यामध्ये.
स्वेटर्स वगैरे पण भरपूर आहेत.
हे बघा ना, हे एकदमच असं स्कॉटिश आहे ना, एकदम छान आहे हे एकदम.
स्कॉट, या.
ह्याची किंमत काय आहे ते लिहिलं नाही आहे ॲक्च्युली. आणि सॉक्स वगैरे पण आहेत, कसले मस्त आहेत. हात लावून बघा ना, it's actually like beautiful.
हो, एकदम सॉफ्ट आहे.
Oh, you wanna go there? Sorry.
Like it?
Women's I think. आणि हे असं
Oh. What are these?
असं घ्यायचं असतं ते.
अच्छा.
Mom, I want to try it.
मस्त आहे ना?
हो.
Mom, I want to try it. There's separate women's and men's section.
तुला ट्राय करायचं? खूप अशी म्हणजे शाल आहे काइंड ऑफ आणि खूपच सॉफ्ट आहे, मस्त एकदम.
पण एकदम सॉफ्ट आहे का? या.
Can I try one? Can I try it?
Yeah, you can try.
It's mostly for me anyways.
Yeah.
Because I'm a girl.
आम्ही सगळी शॉपिंग केली आणि आता लगेचच तिथे बाहेर टॅक्सी होती, स्टोअर ते एका दुकानाच्या बाहेर आलो तर लगेच टॅक्सी केली आणि आता डायरेक्ट चाललो आहे जिथे कॅम्प ग्राउंड आहे तिथे. आणि आता निवांत घरी जाऊन जरासं आवरणार वगैरे आणि पॅकिंग वगैरे पण करायची आहे चालू, तर त्या सगळ्या गोष्टी करणार आहोत. आणि सियाना शौर्य पूर्ण दमून गेले. मी सगळ्यांनी खूप मजा केली आज एडिनबर्गमध्ये, कारण की आज असं बघण्यासाठी असं जास्त म्हणजे मी म्हणेन की जास्त करून असं ओल्ड टाउन होतं आणि स्ट्रीट शॉपिंग वगैरे ह्याच गोष्टी होत्या. कॅसलचं तर मी तुम्हाला दाखवलं जेवढं पॉसिबल झालं तेवढं. पण येस, आजचा व्लॉग I think मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जनरल एडिनबर्ग सिटी कशी आहे वगैरे या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधनं समजल्या असतील आणि काय शॉपिंग केली आहे काय नाही हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण सॅन डिएगोला पोहोचू तेव्हा मी सगळं शेअर करेनच तुमच्याबरोबर. पण आजचा video जर का आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
तोपर्यंत तुमची बाय.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.